I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह.
आज पत्रकार परिषद घेण्यासाठी अ, आलेले आयोजक, मेन विषय हा आहे की श्री श्री बालयोगी बालयोगी यल्लिंग महाराज होडगी मठाधिपती यांचा एक्केचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्या संदर्भात अ, प्रमुख उपस्थिती म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवजी जानकर तसेच अ, क्षेत्र विविध क्षेत्रातील महाराजांची उपस्थिती राहणार आहे. त्या संदर्भात आपल्याला आयोजक माहिती देतील.
नमस्कार, मी उमेश काळे. होटगी मठाधिपती यल्लालिंग महाराज यांचा एक्केचाळीसावा वाढदिवस अकरा जानेवारी रोजी संध्याकाळी सायंकाळी सहा वाजता होटगी गावात संपन्न होणार आहे. त्या दिवशी राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब उपस्थित होणार आहेत, हवा मल्लीनाथ महाराज उपस्थित होणार आहेत आणि दक्षिण भागातील बरेच दहा ते पंधरा मठातील महाराज उपस्थित राहणार आहेत. आणि त्या दिवशी विशेष करून सकाळपासून अ, जो कार्यक्रम सुरुवात होणार आहे, रक्तदान शिबिर तसेच अ, वृक्षारोपण व तिथे एक आदिवासी शाळा आहे, त्या शाळेमध्ये अ, शालेय साहित्य व खाऊ वाटप होणार आहे. असे विविध कार्यक्रम वाढदिवसानिमित्त होणार आहेत. तरी सर्व यल्लालिंग महाराजांचे जे भक्त आहेत त्या दिवशी उपस्थित राहावे आणि अ, जे म- हवा मल्लीनाथ महाराजांचे भक्त आहेत तेही होटगीमध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे, यासाठी आज पत्रकार परिषद घेण्यात आली आहे.
Maharashtra Police News चोवीससाठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.